प्रत्येक संत हा कीर्तनकार असू शकतो, पण प्रत्येक कीर्तनकार हा कधीच संत नसतो. हॅलो, स्वागत आहे तुमचं 11व्या दिवसामध्ये, जिथे आपण प्रॅक्टिस करतोय कॅमेऱ्यासमोर बोलण्याची कॉन्फिडेंटली, किंवा आपण असं म्हणू की स्पॉन्टेनियस स्पीकिंग करण्याची, किंवा लवकरात लवकर जास्तीत जास्त आपण कसं एकट्यामध्ये फक्त कॅमेऱ्यासमोर बसून बोलू शकतो याची. तर इथे मी रेग्युलरली आजपर्यंत काय करत होतो, तर डायरीमध्ये टॉपिक लिहायचो, त्या टॉपिकवरती 1 मिनटं विचार करायचो आणि त्यानंतर त्यामध्ये त्याच्यावरती मी इथं बोलायचो. पण फॉर चेंज आज मी ह्या डायरीमध्ये काहीच लिहिलेलं नाही. तर मी आज जे सुचल ते बोलणार आहे. तर आज मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला माझ्या मेन चॅनलसाठी आणि मागच्या काही व्हिडिओंपेक्षा आजच्या व्हिडिओची खासियत अशी आहे की ह्या व्हिडिओसाठी मला कुणाची मदत लागली नाही, की ज्यासाठी हा सगळा खोटाटोप चालला आहे, म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी, तर त्याच पद्धतीने मी तो व्हिडिओ शूट केला आणि तो शूट केल्यानंतर तो चांगला झाला, एकंदरीत गुड झाला आहे. तर आज इतर गोष्टीवरती बोलण्यापेक्षा आज आपण माझ्या त्या व्हिडिओच्या टॉपिकवरतीच बोलूया. व्हिडिओचा टॉपिक आहे बेसिकली क्रक्स काय आहे, संत आणि कीर्तनकार किंवा महाराज किंवा प्रवचनकार यांच्यामधला फरक. तर ह्या व्हिडिओचं मेन पर्पज हे होतं माझं सांगण्याचं की आजकालचे जे आपण महाराज आहे, महाराज लोक आहे, कीर्तनकार लोक आहेत, प्रवचनकार लोक आहेत, तर आपली जी काही करंट पब्लिक आहे ती त्यांना संत बनवून बसली आहे, म्हणजे त्यांना संत समजते. तर त्यांच्यामधला जो बेसिक डिफरन्स आहे तो त्या व्हिडिओमध्ये मी सांगितला आहे. आणि त्या व्हिडिओचा मेन गाभा हा आहे की प्रत्येक संत हा कीर्तनकार असू शकतो, पण प्रत्येक कीर्तनकार हा कधीच संत नसतो. मग संत नेमकं म्हणायचं कोणाला? तर ऑब्वियस छोटीशी गोष्ट आहे की जो व्यक्ती सगळ्या व्याधींपासून, म्हणजे सुखदुःख, हसू रडू काय असन ते नसन, दुःख, काही अपेक्षा आकांक्षा या सगळ्यांपासून लांब असतो असा माणूस, या पुरींपासून पण लांब असतो असा माणूस, त्याला आपण संत म्हणतो. पण आजकालचे जे आहे ते समाज प्रबोधन करायचं सोडून काय म्हणतो आपण त्याला, तिकिटावरती आणि पाकिटावरती जास्त काम करणारे संत आजकाल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर माझ्या व्हिडिओचा मेन पर्पज हा होता की लोकांना हे समजून सांगणं की ते प्रवचनकार आहेत, त्यांना संत म्हणून बघू नका, कारण की ते ऑन the stage जे बोलताय ते वास्तविक त्यांच्या आयुष्यात ते कधी जगत नाही. तर असं मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं. For example, recent controversy of Indorikar Maharaj, की इंदोरीकर महाराजांना ट्रोल केलं जातं की तुम्ही लोकांच्या मुलांना असं म्हणता, तसं म्हणता, मग तुम्ही स्वतःच्या मुलीसोबत असं का केलं, तसं केलं. तर प्रॉब्लेम त्यांचा नाही आहे, ते तर करतीलच. प्रॉब्लेम आपला आहे की आपण असं अज्युम करून चाललो होतो की हा माणूस जे बोलतोय तो त्याच्या वास्तविक आयुष्यात तसं करेल. पण कीर्तनकार ह्यांचा रोल एकच आहे की संतांनी लिहिलेली संतवाणी आहे ती सरळ साध्या सोप्या भाषेत एक एंटरटेनिंग वेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवणे. स्टेजच्या खाली उतरल्यानंतर त्या माणसांना काही एक घेणं देणं नाही, त्यांच्या त्यांच्याच संसारातले त्यांचेच चांगले लागलेले असते. त्यामुळे इग्नोर करा त्या गोष्टी. तर दोष कोणाचा आहे? दोष आपला आहे की आपण प्रिझ्युम करतो, आपण जास्त एक्सपेक्ट करतो त्या माणसांकडून की नाही नाही ते तर बाबा बाबा लोक आहे. So that's how the topic, the video was, video is. तर बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.